श्री स्वामी समर्थ. राशीचक्रातील दुसरी रास म्हणजे वृषभ रास. तर वृषभ राशीचे पुरुष कसे असतात? तर वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. आपल्या गुणस्वभावाप्रमाणे शुक्र नेहमी सौंदर्य, कला व भोगविलासाचा प्रतीक असतो. यामुळेच वृषभ व्यक्ती नेहमी सुंदर, आकर्षक व उमद्या व्यक्तिमत्वाच्या असतात. स्वभावाने कामातूर असल्याने भोगविलासामध्ये पूर्णपणे गर्क असतात. वृषभ व्यक्ती श्रीमंत किंवा गरीब, भोगविलासी, संशयी स्वभावाची व भौतिक सुखाची पूर्ण लालसा असलेली असते. त्यांना चांगले खाणे, पिणे, उच्च दर्जाचे राहणीमान, आकर्षक व महागडी वस्त्रे वापरण्याचा छंद असतो. या राशींचे चिन्ह बैल आहे. यामुळे माणसात बैलासारखी कार्यशक्ती व पराक्रम असतो. मोठ्या अडचणीत वाहण्याची पूर्ण शक्ती यांच्यात विद्यमान असते. या राशीचे लोक कर्मनिष्ठ, बेडर, सहनशील व आपल्या एका निश्चित योजनेवर दृढ विश्वास ठेवून कार्य करणारी असतात. त्यांनी ठरवलेल्या योजना आणि कार्यक्रमात इतरांचा हस्तक्षेप त्यांना खपत नाही. त्यांच्या कार्यात हस्तक्षेप करणाऱ्यांना कधी ते प्रेमाने समजावतात तर आपले विचार त्यांना समजावून सांगतात. त्यांच्या हस्तक्षेपाला काहीच महत्त्व नसल्याचे दाखवूनही देतात. इतके करूनही कोणी आपल्या सवयीप्रमाणे त्यांच्या कार्यात हस्तक्षेप करू लागलेच तर आपल्या कठोर निर्णयाने त्यांना दूर सारतात. ही ही माणसे सहनशील तर असतात, पण सोबत हसतमुखही असतात. परंतु असंदिग्ध, अर्थहीन, असभ्य अशा गोष्टी कोणत्याही परिस्थितीमध्ये हे लोक सहन करत नाहीत. यामुळेच जीवनाच्या प्रवाहात असभ्य लोक यांच्याकडून आपुलकी मिळवू शकत नाही. दुसऱ्यांना मोहित करण्याची अद्भुत शक्ती वृषभ राशीच्या स्त्री आणि पुरुष दोघांमध्ये असते. वृषभ पुरुषांच्या संपर्कात येणाऱ्या स्त्रिया लवकर यांच्यावर मुग्ध होतात, परंतु याचा गैरफायदा पुर वृषभ पुरुष कधीच घेत नाही. वृषभ राशींचे पुरुष चारित्र्यवान असतात. पती पत्नीचे प्रेम पावित्र्य असते व विवाह एक पवित्र बंधन असून पत्नीविषयी पतीला खरा प्रामाणिकपणा आणि आस्था जीवनातील निर्भेळ आनंद मिळवून देऊ शकेल अशा पक्क्या विचारांचे असतात. वृषभ व्यक्ती नेहमी आपली पत्नी, मुले व कुटुंबाविषयी असलेली स्वतःची जबाबदारी पूर्ण तत्परतेने व प्रामाणिकपणे पार पाडतात. वृषभ राशीची माणसे निर्भय, बेडर आणि स्वतंत्र बाण्याची असल्याने बहुधा कठीण लफड्यात व्यर्थच अडकले जातात. जो विचार मनात रुजला, जे ध्येय ठरले त्यासाठी आपले सर्वस्व त्यात ते झोकून देतात. त्यामुळे जीवनाच्या अन्य आवश्यक बाजू लुळ्या पडतात. तेव्हा त्यांचे सहकारी, मदतनीस, मित्र रुष्ट होतात. जेव्हा हितचिंतक त्यांना त्यांची चूक लक्षात आणून देतात तेव्हा चूक कबूल न करता विनाकारण राग व आक्रस्ताळेपणाने त्यांच्यावर तुटून पडतात. बहुधा वृषभ पुरुषाला पत्नी कठोर, नीटस व चिडचिड्या स्वभावाची मिळते. यामुळे ते नेहमी भावनाविव्हल बनून अत्यंत संवेदनशील बनतात. त्यांचे सौख्य असणारे जीवन एकाकीपणाचा अनुभव करू लागते. जीवनाविषयीचा हा गंभीर अनुभव त्यांना कलाप्रेमी बनवतो. त्यांच्यात एक चांगला कलाकार, गायक, लेखक व संगीतकार बनण्याची प्रतिभा उपजत असते. या व्यतिरिक्त चांगला प्रेमी, उत्तम मित्र, सुयोग्य पती आणि खऱ्या सहकाराची भूमिका चांगली बजावू शकतात, पण त्यासाठी आवश्यकता असते प्रतिपक्षाकडून प्रामाणिकतेची. आता वृषभ महिला कशा असतात? तर वृषभ राशीच्या महिलांचा स्वभाव जवळपास वृषभ पुरुषांसारखाच असतो, परंतु यांच्यात नाजूकपणा, सहृदयता, संमोहनशक्ती आणि आकर्षकपणा पुरुषापेक्षा अधिक असतो. त्या आपल्या पती व प्रियकरांशी प्रामाणिक असतात. मधुर वाणीनी आणि सहनशील असूनही आतून मात्र रुक्ष, कठोर, नीरस व किरकिऱ्या स्वभावाची असतात. लहान सहान गोष्टीवरून आपल्या अहंच्या संतुष्टीसाठी सार्थक निरर्थक भांडत राहते. ती आपल्या मुलाबाळांचे संगोपनसुद्धा आपल्या पद्धतीने करू इच्छिते. या बाबतीत तिला कोणाचा हस्तक्षेप सहन होत नाही. ती आपल्या पतीवर ही करडी नजर ठेवते. संशय व मत्सरामुळे ती आपल्या पतीचे इतर स्त्रियांशी हसून मोकळ्या मनाने बोलणेही पसंत करीत नाही. या विषयावर नेहमी पत्नी किंवा प्रियकरासोबत भांडत बसते. आपल्या कुटुंबातील इतर लोकांशी मात्र सद्व्यवहार करते. त्यांच्या सु सुखदुःखाशी सुखदुःखाशी समरस होते. पण हे करीत असताना स्वतः स्वाभिमान, स्वतःच्या इच्छा, आकांक्षा, सुखानंद यांचा बळी देण्यास कधीच तयार नसते. स्वतःमध्ये परिवर्तन करण्याऐवजी दुसऱ्यांना आपल्या अनुकूल बनवण्याचा अट्टहास असतो. ऋतुमानाप्रमाणे खाणे, पिणे, वस्त्रप्रणाची आवड निवड खूप चांगली असते. वृषभ राशीचे मित्र व शत्रू राशी कोणत्या आहेत? मेष राशीचे स्त्री पुरुष वृषभ व्यक्तींचे जवळचे मित्र असताना सुद्धा त्यांचे कायम नुकसानच करीत राहतात. वृषभ व्यक्तींनी वृषभ व्यक्तीशी कधी विवाहबद्ध होऊ नये. हा विवाह कधी शुभ, सफल व सुखदायी ठरणार नाही. मिथुन राशीच्या व्यक्ती वृषभ व्यक्तींना काही प्रमाणामध्ये लाभदायक ठरतात. कर्क व कन्या राशी वृषभ व्यक्तीसाठी सामान्य फलदायक आहेत. सिंह, धनु व मीन या तीन राशींचे स्त्री पुरुष वृषभ स्त्री पुरुषांना विशेष लाभदायक ठरत नाहीत, बहुधा नुकसानकारकच ठरतात. तूळ राशींचे लोकांशी वृषभ व्यक्तींचे संमिश्र पटते. यांच्या संबंधामुळे कधी फायदा तर कधी तोटा होतो. कुंभ आणि मकर राशींचे स्त्री पुरुष वृषभ व्यक्तींना शुभ व लाभदायक असतात. वरील माहिती तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.